दरडग्रस्त तळिये गावाला भेडसावतोय पाण्याचा प्रश्न. महाडचे तहसीलदार महेश शितोळे यांनी केली दरडग्रस्त तळिये गावाची पाहणी. गावातील पाण्याचा प्रश्न मार्गी लावा, सरपंच सोनाली जितेंद्र पांडे यांची प्रशासनाकडे मागणी. नोकरीनिमित्ताने स्थलांतर झालेल्या 22 ग्रामस्थांना घरे द्या, उपसरपंच विजय पांडे यांची मागणी. तर गावातील 22 चाकरमाने घरांच्या प्रतीक्षेत. रायगड जिल्ह्यातील दरडग्रस्त तळिये गावात पाण्याचा प्रश्न भेडसावत आहे. या प्रसंगी महाडचे तहसीलदार महेश शितोळे यांनी आज तळिये गावात पाहणी दौरा केला आहे. तळिये गावातील कोंढाळकर वाडीवर दुःखाचा डोंगर कोसळला आणि यामध्ये 87 जणांना आपला प्राण गमवावा लागला. त्यामुळे शासनाने संपूर्ण गावाचे पुनर्वसन करायचे ठरवले आहे. गावातील 271 घरांचे काम नवीन पुनर्वसन या ठिकाणी सुरू असून त्यामधील 66 घरे ग्रामस्थांना हस्तांतरित करण्यात आले आहेत. तर 92 घरे राहण्यायोग्य तयार असून 35 घरे पूर्ण झाली आहेत. उर्वरित घरे जून 2025च्या अखेरीस पूर्ण करून देऊ, अधिकाऱ्यांनी स्वराज लाईव्ह न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले आहे. परंतु या गावातील कामानिमित्त बाहेर असलेल्या 22 चाकरमान्यांना वगळण्यात आले. त्यांना देखील घरे मिळावी यासाठी सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी सरकारकडे मागणी केली आहे. त्याचबरोबर तळिये पुनर्वसन येथे दरवर्षी मार्च, एप्रिल, मे महिन्यात पाणी टंचाईला सामोरे जावे लागते, तर प्रशासनाने लवकरात लवकर पाणी प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. आज महाडचे तहसीलदार महेश शितोळे यांनी तळिये गावातील समस्यांचा पाहणी दौरा केला आहे. बुद्धविहार जागेची व अनिल यांना दिलेल्या कंटेनरच्या समस्या जाणून घेतल्या. 2 दिवसापूर्वी अनिल यांनी प्रसारमाध्यमांवर मला पक्के घर द्या, नाहीतर राहत्या कंटेनरमध्ये आत्महत्या करेल असा इशारा दिला होता. या घटनेची दखल घेत महाडचे तहसीलदार माननीय महेश शितोळे यांनी दरडग्रस्त तळिये गावाची पाहणी दौरा केला आहे. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad.
आज तळे या ठिकाणी पुनर्वसन जे झालेलं आहे त्या ठिकाणी भेट दिली. त्या ठिकाणी कंटेनरमध्ये एक कुटुंब वास्तव्याला आहे, अनिल गंगावणे म्हणून. तर त्यांचा काही इश्यू होते घरामध्ये, ज्या कंटेनरमध्ये राहतात त्याला थोडंसं काही तर प्लायचा भाग खचलेला होता, त्या संदर्भात पण पाहणी करायची होती. सोबतच बौद्ध विहारसाठी त्यांची एक जागेची मागणीचं पत्र आलेलं आहे ग्रामपंचायतकडून, त्याच्यासाठी सुद्धा पाहणी करायची होती. आणि गावकऱ्यांचा पाण्याचा विषय आहे, जसं उन्हाळा जवळ येत आहे तर पाण्याची कमतरता जाणवते. त्यांचा वरून जे पाईपलाईन होणार आहे किंवा जी योजना आहे त्याचं काम अजून झालेलं नाही, पण त्या व्यतिरिक्त सध्या ज्या सोर्सवरून ते पाणी वापरतात त्याचं सुद्धा पाण्याची समस्या उन्हाळ्याच्या दिवसात जाणवेल, त्याच्यासाठी सुद्धा पाहणी करण्यासाठी आज या ठिकाणी आलो होतो. सर्व ग्रामस्थ होते, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य उपस्थित होते. त्यांच्यासोबत परिसराची पाहणी केली आणि म्हाडाचे जे काम सुरू आहे घरांचं, किती घरांचं काम चालू आहे, किती घरांचं शिल्लक आहे त्याच्याबाबतचा थोडक्यात आढावा घेतला आणि लवकरात लवकर काम संपवण्याचा त्यांना सूचना केलेल्या आहेत. 170 घरांचं जवळपास काम त्यांनी केलेलं आहे पूर्ण आणि पुढचे अजून 100 घरांचं काम सुरू आहे. त्याच्यात 25-30 घरांचं इरेक्शन झालेलं आहे. बाकीच्या प्लॉटवरती, काही प्लॉटवरती कंटेनर आहे, ते कंटेनर सुद्धा आम्हाला दुसऱ्या ठिकाणी हलवायचं आहे. त्यासाठी सुद्धा जागा उपलब्ध करून द्यायची आहे त्यांना. त्याची सुद्धा आम्ही पर्यायी जागेची पाहणी केलेली आहे. ते कंटेनर हलवलं की त्या ठिकाणी सुद्धा घराचं बांधकाम सुरू होईल.
तळीये सरपंच म्हणून शासनाकडे एकच मागणी आहे. आता मार्च महिन्यापासून तळीयेमध्ये पाण्याची जामच टंचाई येते. पुनर्वसनासाठी वळणवरनं पाण्याचे नियोजन आहे, पण ते अजून मार्गी लागलेलं नाहीये. आणि ही 66 पुनर्वसनमधली घरं प्लस गावातली अशी 271 घरं आहेत आमची, पण प्यायच्या पाण्याचा वगैरे जामच प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे आता हे वळणवरनं काम जे चालू होणार आहे ते लवकरात लवकर मार्गी लागावं, तोपर्यंत आम्हाला प्यायच्या पाण्याची सोय करून द्यावी, एवढीच शासनाला माझी नम्र विनंती आहे.
नमस्कार, मी विजय केशव पांडे, उपसरपंच तळीये. आपले 22 जुलै 2021 रोजी घडलेल्या घटनेनुसार जी काही बाधित कुटुंब झाली, त्या बाधित कुटुंबांना शासनाने हक्काचं घर देण्याचा जो निर्धार घेतला आणि तो निर्धार हे करून त्यांनी जी घरं दिलीत, राहण्यासाठी घरांचं ताब्याची घरं दिली. परंतु असं आहे की एका घरामध्ये काही दोन दोन भाऊ होते वगैरे, असे त्या काही कारणास्तव लोक मुंबई पुण्यामध्ये राहत होते. आत्ता असं झालं की ती जी राहणारी लोक आहेत, ज्यांना घरांची गरजच आहे, उर्वरित लोकांना 22 घरांची आपण प्रस्तावना केलेली आहे, वारंवार शासनाकडे त्या गोष्टीचा पाठपुरावा झालेला आहे, तरी त्या लोकांची या गावापासून नाल तुटू नये त्यासाठी शासनाने त्या लोकांसाठी जे हक्काचं घर आहे ते त्यांना द्यावं, वाढीव याच्यामधनं जे आहे ती अशी आमची पूर्णपणे विनंती आहे.
महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.